विख्यात मेंदू विकारतज्ज्ञ डॉक्टर शिरीष वळसंगकर आत्महत्या प्रकरणी पोलिसांचे तपास पथक पुरावे शोधण्यासाठी धडपडत असून आरोपी मनीषा माने मुसळे न्यायालयीन कोठडीतही प्रश्नांचा भडीमार सुरू आहे. कॉल रेकॉर्डिंग तर दररोज दोन ते तीनदा ऐकलं जात आहे. आरोपी मनीषाची न्यायालयीन कोठडी नऊ मे रोजी संपणार असून पुन्हा पोलीस कोठडी मागण्यासाठी तपास पथकाला सबळ पुरावा हाती लागत नसल्याची माहिती सूत्रांनी दिली. पोलिसांनी मंगळवारी हॉस्पिटलला भेट देऊन काही वैद्यकीय कर्मचाऱ्यांची चौकशी केली, मात्र त्यामधून हाती काहीच लागलं नसल्यानं तपासाची स्थिती जैसे थे असल्याचं या सूत्रांनी म्हटलंय. पोलिसांचा तपास पथक आपला संपूर्ण तपास हा गुलदस्त्यात ठेवत आहे. माध्यमांपर्यंत तपासामध्ये प्रगतीची कोणतीही माहिती पुरवली जात नाही. तथापि सूत्रांच्या आधारे पोलिसांचा तपास आणखी एका दिशेने सुरू असल्याचं स्पष्ट होत आहे. डॉक्टर वळसंगकर हे स्वतःवर गोळी झाडण्यापूर्वी तणावाखाली होते. ही त्यांची मानसिक स्थिती नेमक्या किती दिवसांपासून होती आणि या स्थितीला मनीषाशिवाय आणखी कोण जबाबदार आहे का, की या तपासाची दुसरी दिशा असल्याचं सूत्रांनी स्पष्ट केलंय.